नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळीच सुरुवात करते. तर आता साडेआठ झालेले, घरातले कामं आवरून झाले आणि आज आहे पोळा, बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. तर स्वयंपाक झालेला आहे माझा वाला, बाकीचं आवरून झालेलं आहे, देवपूजा राहिलेली आहे माझी. यांना द्यायचा आहे मला टिफिन आणि स्वयंपाक मी पूर्णाचा स्वयंपाक झालेला आहे. मटकीची उसळ करून दिली आणि मुलांना देते मी भेळ करून. तर साडेआठ वाजेपर्यंत माझे एवढे कामं झाले, तुम्हाला दाखवते. तर सर्व स्वयंपाक झालेला आहे माझा आला, फक्त आता भजी आणि कुरडया काढायच्या बाकी. यांना बघा मी मटकी करून दिली ती आणि तीच मटकीची उसळ पडलेली आहे. मुलांना भेळ करून देते, त्याच्यात टाकून देते. आणि आज मुलांना सुट्टी आहे ना, मुलांनी जर खाऊन घेतलं मग बारा एक वाजेपर्यंत टेन्शन राहणार नाही मला. स्वयंपाक तर तसंच झालेला आहे माझा, पण मग लवकर जेवत नाही. या तुम्ही पण भेळ खायला. धर घे रे बेटी. हे बघा इथं आमटी करून झाली मस्त अशी, इकडे खीर झाली, इकडे भात झाला. मी नैवेद्य नंतर दाखवणार, पण पहिले काय नैवेद्याचं ताट करून घेते. देवपूजा राहिली माझीवाली, पण म्हटलं पहिले स्वयंपाक करून यांचा टिफिन गेला का, आणि हे नऊ वाजेपर्यंत चालले जाता, मग यांचा टिफिन देऊन देते पहिले. तर हे बघा पुरणाच्या पोळ्या मी काढून आणल्या, अजून आहेत तिथं दोन तीन. हे बघा. बस तेवढंच काढायचं, मग बाकीचं नंतर.
तर आपला नैवेद्याचा ताट रेडी झालेला आहे. तो एका साईडला ठेवून देते आणि मग यांचा टिफिन मी बांधून ठेवलेला आहे तुम्हाला दाखवते. आणि कसं माहिती का, यांचा टिफिन गेला म्हणजे ना मग निश्चिंत होऊन जाते मी. हे बघा, इथं मी पुरणाची पोळी दिली, इथं मी भात आणि रशी एकत्र टाकून दिली त्यांना. आणि डबा नुसता नॉर छोटा आहे हा. हे बघ, खीर दिली आणि कुरडई काही आवडत नाही त्यांना, याच्यात देते मी भजे. खाली नमक टाकते कारण की चेक करून बघितलेलं नाही मी. टायमिंग दाखवते मी तुम्हाला. नऊ वाजले आणि बाकीचे सर्व कामं आवरून झाले माझे. फक्त पोचा मारायचा आहे आणि वरती थोडासा पोर्च धुवायचा आहे, बस झाले माझे कामं. मग देवपूजा वगैरे गुढी आवरून घेईल आणि नैवेद्य वगैरे मी दाखवून देईन. बाहेरचा पोर्च वगैरे धुवून चुवून सर्व कामं आवरून झाले माझे. कुठं चालली ग? साहेब गेले आमचे आणि ते रात्री येतील आता, आठ नऊ वाजून जातात त्यांना यायला. मुलांचा नाश्ता झाला, आता ठेवते मी चहा, माझ्यासाठी देते मी पाच दहा मिनटं. मी पण बसते थोडीशी रिलॅक्स. सकाळपासून पूर्ण अशी धावपळ होते ना, तुम्ही बघितलं एवढं करायला खूप म्हणजे मी किती वाजता उठली, चार वाजता उठली आणि पटापट रात्री पण मी पूर्ण तयारी करून ठेवलेली होती आणि बाकीची तयारी मी सकाळी केली. तर चला मी काय करते आता चहा ठेवते, चहा घेते आणि तेव्हा मग मला बरं वाटेल आणि मग मी पुढचे कामं आवरायला घेणार. निवांत झालेली आहे, चहा घेते रिलॅक्स बसून आणि पाच दहा मिनटं मी रिलॅक्स बसते आणि मग मी कामांना स्टार्ट करते. तर चला, आणि असं कोण कोण करतं कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व महिलांचं ज रोजची रुटीन, माझी रोजची अशीच धावपळ राहते. मुलं गेलं की मग तेव्हा आपण निवांत बसायचं, चहा घ्यायचा आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करायची. तर मी पहिले आता आता काही एवढे कामं नाही मला, तरी पण बस नुसतं पोचा मारायचा आहे, तरी पण ते कामं भरपूर वाटत आहे आता, कारण की बाकीचे कामं आवरून झाले ना. ते पाणी सांडलं जाईल ताई त्याच्यात,
नाही सांगणार मी, बघ मी किती.
नारळ ठेव ना त्याच्यात ताई, तांबे असाच घेऊन जा, नारळ ठेव त्याच्यात. निघ. अगरबत्ती आहे, माचीस घेतली,
हां.
दोन घेऊन जा ना नारळ. हां, एक घरी फोड आणि दोन घेऊन जा.
चप्पल.
देवपूजा वगैरे आवरून झाली माझी गुडिया राणीची. आणि दादा फोडतो इथं नारळ. ती बॉटल कशाची आहे बेटा? ती बाजूला ठेव. अरे ती पाण्याची घेऊन घ्यायची असते. जेवल्या हाताने फोडायचं, उजव्या हाताने कधी पण नारळ, उजव्या हाताने नारळ फोडायचं बेटा कधी. बस. काय झालं तुमचं? कशाला माळा करताय? सर्व कामं आवरून झाले आणि आता अकरा वाजून वीस मिनिटं होत आहे. तुम्हाला दाखवते मी घड्याळ पण आणि टाइम.
म्हणून ते दिसत.
तर मागच्या वर्षी आपण जे बैल आणलेले होते तर त्यांना आपण सजवून घेऊ. आणि सजवायचं काही नाही, त्यांना थोडंसं साफ वगैरे करते, कपडा मारते आणि जे गोंडे आणलेले ते गोंडे वगैरे लावू.
हे घ्यायचं आहे.
ते आज सांगते ना बेटा मी तुला. तर मी ना मस्त पुसून घेतलं बैलांना कपड्याने आणि घाण तर नव्हती त्यांच्यावरती, पण तरी मी कपडा मारून घेतला.
तर आपण त्यांना माळा घालू. कोणी गावाकडे असे पण लावतात, ते मोठे बैल राहतात ना त्यांना असे पण लावतात, पण आपल्याला गळ्यात घालायचे. दे रे बेटा ते. तू घालते का? आणि बघा किती छान दिसतोय. तर मी देवाऱ्याजवळ घेऊन जाते, एक एक घेऊन जाते. आणि आपण नैवेद्याचं ताट रेडी केलेलं आहे ना, नैवेद्य पण लगेच दाखवून देते मी. तिकडे देवांना पण आम्ही इथे बस ना बेटा, इथे बस. हा इकडे बस ना, इकडे बस ना दादा. हा खाली दादा चल इकडे. ती आरती दे मला. फॅन बंद कर. चल चल दादा. तर आमच्याकडे मागच्या वर्षी बी सांगितलं होतं मी, मग आमच्याकडे बैल येतात पूजायला तेव्हा आपण मंगळसूत्रेची माळ पुजतो आम्ही, काढून घेतो आणि मग पुजतो. तर मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे कशी पुजतात. आणि ही परत आपल्या बैलांना लावता पाय पडून परत ती गळ्यात घालते. पण मी बऱ्याच दिवसापासून काढून ठेवलेली होती, आता घालते.
अंग गरम लागतंय बरं डोक्यावर. पाय इकडं चल बेटा, इकडे पूजा. हा हात ठेव. पाय झालं. तर आमचा बैल पोळा पूजला गेला आणि अशा पद्धतीने आम्ही बैल पोळा पुजतो, सिंपल आणि सोप्या पद्धतीने. एवढी काही झंझट करत नाही. आपले बैल आणून देते, नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचा, झाला आपला बैल पोळा. आणि गावाकडे किती मजा येते, खूप आठवण येते. दरवर्षी आम्हाला हे होतं, गावाला जायला पाहिजे बुवा, पण ड्युटीमुळे आणि मुलांची शाळामुळे आम्हाला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे काही गावाला जात नाही. तर चला, असा का होईना आपण पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. जी आपली पद्धत आहे त्या पद्धतीने मी साजरा करायचा प्रयत्न करते. हे झालंय ना, आपण नाही ना फोटो काढू. गुड्याचं जेवण झालं. आम्ही आणि कृष्णा बसता इतका स्वयंपाक केलेला राहतो. मी नी पुरणाच्या पोळ्या इतकी थकते आणि माझा कृष्णा आहे ना एकही घास खात नाही. काय खातोय माहिती आहे का? नुसती आमटी, भात आणि कुरडे. बच खीर देऊ का प्यायला?
प्लान उठा के लेके जाओ।
घे ना मग उलट पोळी तर तोंडच लावत नाही. कॅरी बॅग देऊ का? लय बेटा एक कॅरी बॅग देऊ. कोणतं एक गाणं पोळ्या.
जेवायला बसत होती तेवढ्यात तो मुलगा आला, त्याला पोळी आणि पैसे दिले मी पाच रुपये आणि भजे इकडे <laughs> जळून गेल्या का, थोड्या लाल झाल्या. चला काही हरकत नाही, मलाच खायचे. या तुम्ही पण जेवायला, पुरणपोळी खायला माझ्या हातची. आणि रिकामी बसलेली होती तर मग मी शेंगा वगैरे साफ करून घेतल्या. कढीपत्ता आणलेला होता काल, तो कढीपत्ता साफ केला. असे छोटे मोठे कामं करत बसते मी, रिकामी बसत नाही. चला मी ना पहिले आता जेवण करून घेते, कारण की ना सव्वा एक होऊन गेलेले. तर मी दुपारी जेवण करून झोपली. मी झोपली दोन अडीच वाजता आणि उठले मी किती वाजता माहिती आहे का? पावणे सहाला. डोळेच उघडत नव्हते माझे. पुरणाची पोळी खाऊन तर इतकी झोप लागली मला, तुम्हाला काय सांगू. आणि पोळी किती खाल्ली मी, थोडीशीच पोळी खाल्ली. कामं करून करूनच थकून गेलेली होती. रात्री पण झोपायला उशीर झाला होता, त्याच्यामुळं इतकी झोप लागली ना. आणि गुड्याला पुढे घेऊन झोपलेली होती. हा गुड्याला पण झोपवलेलं होतं. गुड्या उठली पाच वाजता, ती उठून गेली होती आणि तिला मग करायचा होता गणपती. तर मी म्हटलं माती माती नको खेळू बेटा, तुला मी गणपती घेऊन येईन. आणि तिचं चालू होतं, लगे रडायला लागून गेली. मग म्हटलं घेऊन ये बाई. आणि आता बसली ती गणपती बनवायला. तर मी तुम्हाला दाखवते कशी माती माती खेळते. शाळू माती घेऊन आली आणि गणपती बनवते इथं. सकाळचं चालू होतं. आणि दुपारी मी तिला असंच झोपवलं होतं, म्हटलं तुला मी आणूनच देणार नाही, माती माती खेळू नको. तिला लगेच त्रास व्हायला सुरुवात होऊन जाते. त्रास होतोय का? नाही ना? तिला धूळची ॲलर्जी ना, त्याच्यामुळे मी तिला माती माती खेळू देत नाही. आणि आता बघा किती पसारा घेऊन बसली. दिवाबत्ती करून झाली आणि दोन तीन भाकरी टाकून घेतल्या. सकाळची आमटी पडलेली होती, आमटी गरम करून झाली. कृष्णाला आहे ना कुरडई आवडते आमटीसोबत, तर मग मी दोन तीन कुरडया सुद्धा तळून घेतलेल्या आहे. देवपूजा करून झाली आणि गुड्याचं चालू आहे अजून तेच काम चालू आहे. गुड्या शाळू मातीचं गणपती बनवते, तर तिचं काम ती करते. माझी कामं मी करून घेतलेले आणि यांना यायला खूप उशीर आहे अजून, पण माझं माझं आवरून ठेवलेलं आहे. आता बघा सव्वा सात झाले आणि सर्व आवरलं गेलेलं आहे. इथं तीन भाकरी बनवून घेतल्या, इकडे आमटी गरम करून घेतली, मस्त तरी आलेली आमटीला आहे बघा.
आणि इकडे कुरड्या तळून घेतल्या. आणि मी काय केलं माहिती का, बाहेर चालली गेली तर ही वरची कुरडाई थोडी लाल झाली. चालतं, काही हरकत नाही, आपल्यालाच खायची. दूध गरम करून झालं, भांडे घासून झाले. आणि गुड्याचा गणपती बाप्पा किती झाला बघू आपण. चला, ती कुरडाई आता मी कॅरी बॅगमध्ये ठेवते. वाव, भारी वाटतोय गं ताई, छान झाला. वाव, त्याचं वरचं हे फेटा किती छान बनवला. थोडंसं असा वरती कर, हा असा, हा हा छान झाला, खूप भारी केला. आणि त्याचं पाट,
हे काय?
अच्छा पाट घेऊन खूप भारी वाटतोय ताई, छान झालं. आणि कलर आता नको करू हा, नाही तर पूर्ण काळा सुकू दे त्याला, उद्या संध्याकाळी करायचा.
नंतर.
हा, बाहेर इतकी छान हवा आहे ना, थंडीगार हवा आहे.
लाईट नाही लागलाय का ग?
मग लागलाय ना बाहेरचा लाईट.
हॅलो.
वेल बघ आमची.
मम्मा, हे बघ. मोदक आहे
काय काय ग बेटा, काय म्हणते, काय झालं? मोदक का? हा, त्याला असं आहे ना, काडीने ना वरती असे हे कर, हा अशी आकार दे, चौफेर दे ना सर्वीकडे. छान झालं. चिपकून जाते का त्याला?
मम्मा, आपण या वेळेस जाणार आहे का गणपती बघायला?
मग पप्पांना फोन लावू का का बाई? उशीर येऊन गेला. किती वाजतील बस? जेवण वगैरे सर्व आवरून झालं आणि मुलं करताय अभ्यास. तर मी व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.